Dharashiv जिल्ह्यात मराठा समाज आणि खुल्या प्रवर्गातील आरक्षणाच्या सर्वेक्षणाला आजपासून सुरुवात होतीये. दिनांक तेवीस जानेवारी ते एकतीस जानेवारी दरम्यान हे सर्वेक्षणाचं काम चालणार आहे. सर्वेक्षण करून इम्पेरिकल डेटा संकलित करण्यात येणार आहे. हा सर्व डेटा मोबाईल ॲपद्वारे संकलित करण्यात येतोय.
आज तेवीस तारखेपासून या ठिकाणी आम्ही मराठा समाज व खुल्या प्रवर्गाचे सर्वेक्षण दोन हजार चोवीस याला सुरुवात झालेली आहे. ते तेवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत हा संपूर्ण डाटा आम्हाला कंप्लीट करायचा आहे. या ठिकाणी तिंत्रज गावामध्ये आमची चौघा जणांची नेमणूक झालेली आहे आणि प्रत्यक्ष कामाला आम्ही आजपासून सुरुवात केलेली आहे. या ठिकाणी आम्ही सुरुवातीला तात्यासाहेब लांडे यांच्या घरी आलेलो आहोत आणि या ठिकाणी त्यांचा सर्वे आम्ही घेत आहोत.
आमच्या घरी आज जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक आलेले आहेत सर्वेसाठी, तर त्यांनी दिलेल्या प्रश्नाची सर्व उत्तरं आम्ही व्यवस्थित दिलेली आहेत. आमच्याकडं काही सम मातीचं घर आहे, आमच्या वाडवाडापासून पूर्वीपासून सगळे शेतीच करतात, आम्ही बी शेतीच करतो. आमचे मुलं बाळ असेच घरी आले की जनावरं ढोरं बघत आहेत, त्याच्यामुळं त्यांना काय दुसरा व्यवसाय काय करायचा, ह्यासाठी आम्हाला आरक्षणासाठी आरक्षण मिळणं महत्त्वाचं आहे आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, भवितव्यासाठी.